hi hello नमस्कार, मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर चला सुरुवात करूयात. तर आज मी जात आहे महाराजांच्या केंद्रामध्ये. आज आहे गुरुवार आणि मी इथे राहायला आल्यापासून मला माहीतच नाही इथे कुठे केंद्र आहे, इथे कुठे स्वामी महाराजांचं मठ आहे, मला माहीतच नाही आहे. तर आत्ताच 15 दिवसापूर्वी माझ्यासमोर, म्हणजे मी राहते माझ्या फ्लॅटच्या समोर एक काकू राहायला आल्यात. तर त्या मला म्हटल्या की इथे महाराजांचं केंद्र आहे, छोटंसं आहे, म्हणजे फोटो वगैरे ठेवून तिथे गुरुवारी रोज नित्यनेमाने आरती केली जाते, तर आपण तिथे जाऊयात का? तर मी म्हटलं की ठीक आहे चला, कारण की मी आता यूट्यूबचं काम सुरू केलं आहे आणि यूट्यूबचं काम सुरू केल्यामुळे ते महाराजांचा आशीर्वाद तर मला हवाच आहे, म्हणून म्हटलं की चला आपण जाऊच या, महाराजांचा आशीर्वादसुद्धा घेऊन होईल. आणि आज गुरुवार आहे आणि एक गोष्ट सांगायची झाली तर आजवरती मला जितकी लोकं नव्याने भेटली आहेत, म्हणजे जशी की मी महाराजांच्या सेवेत आली आहे, महाराजांचं नामस्मरण करायला लागली आहे, जशी की मी सेवेत आली तसे मला चांगले चांगले लोक भेटले माझ्या आयुष्यात आणि सगळे मला खूप सपोर्ट करणारे भेटले. तर आत्तासुद्धा त्या समोर काकी राहायला आल्यात, तर त्या पहिलं मला वाटलं नव्हतं की त्या स्वामी भक्त असतील म्हणून, पण जशी जशी ओळख वाढली तेव्हा मी असं बघितलं महाराजांचा फोटो त्यांच्या घरामध्ये, तर असं वाटलं की अरे पुन्हा आपल्या महाराजांचे भक्त, म्हणजे ते सुद्धा स्वामी भक्त आहेत. आणि ते राहायला आल्यासमोर मला खूप असं हे वाटलं की हां मी पण स्वामी भक्त, ते पण स्वामी भक्त, किंवा असं काय, मला स्वामी भक्तांचा सहवास जास्त लाभला जसं की मी स्वामींच्या सेवेमध्ये आले त्याच्यानंतर. आणि स्वामी भक्त सर्वांना मदत करणारे असतात, ते कधीच असे हे नसतात. आणि त्या काकूसुद्धा तशाच आहेत, त्या खूप छान आहेत, खूप चांगल्या आहेत. त्या दिवशीच त्या मला म्हटल्या होत्या होळीच्या दिवशी की आपण महाराजांच्या केंद्रामध्ये जाऊया. तर मी म्हटलं मला तर इथे कुठं केंद्र आहे ते मला माहीत नाही आहे, तुम्हाला माहिती आहे का? त्या म्हटलं हो मला माहिती आहे केंद्र. मी तर म्हटलं मला पण घेऊन चला. तर आज गुरुवार आहे म्हणून म्हटलं चला आपण केंद्रामध्ये जाऊन येऊया महाराजांच्या. तर मी आता महाराजांच्या केंद्रामध्ये जाते, आरतीसाठी जाते. संध्याकाळचे 6:15 वाजलेत, 6:30पर्यंत जायचं आहे, 6:30चा आरतीचा टाईम आहे. तर मी 6:30 वाजता जाईन. देवांश क्लासला गेला आहे, तर त्याचा क्लास 7 वाजता सुटणार आहे आणि खाडे पण नाही करू शकत कारण की एक्झाम सुरू आहेत, म्हणून मग त्याला क्लासला पाठवलं. ठीक आहे चला मग मी केंद्रात जाते. तर तिथलं काही शूट करता आलं तर मी शूट करेन, नाहीतर नाही करणार, कारण की कसं आहे मी महाराजांना भेटायला जाते, त्याच्यामुळे शूट करण्यामध्ये टाईम वेस्ट करेन का नाही मला माहीत नाही, पण ठीक आहे जमेल तेवढं मी करेल आणि नाही जमलं तर प्लीज मला माफ करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
विनामूल्य बघितल्या जातात, त्याच्यावरती तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. जनकल्याण हा विषय आहे की जिथे त्या याच्यामध्ये 1 रुपयाचं दान पुण्य महान. आज याच्यामध्ये आपण जे भविष्यामध्ये ज्यांची परिस्थिती नाही अशा लोकांसाठी तिथे 21 एकरावरती जनकल्याण मोरे दादा चॅरिटेबल हॉस्पिटलची उभारणी चालू आहे. कुणी ती कार्याची जे म्हणतात आपण की पारदर्शकता असावी, तर ह्या मार्गामध्ये पारदर्शकता ही कुठेही जरी गेलात, कुठल्याही विभागात, कुठल्याही केंद्रात गेलात तरी ह्या मार्गामध्ये एकमेव मार्ग आहे की इथे पारदर्शकता ही तुम्हाला सगळ्या विभागामध्ये दिसते जाईल. त्यामुळे एक अशी अपेक्षा आहे की हा 18 विभागाचा जो प्रचार प्रसार आहे, आम्हाला माऊलींमुळे भरपूर काही मिळालेले आहे आणि तेच एक प्रयत्न आहे की आम्हाला जे मिळाले ते तुमच्यापर्यंत पोहोचावं. हा एक एकमेव इथे ज्यांना कुणाला काही प्रॉब्लेम असतील तर इथे आपले प्रश्न उत्तर होतात. बालसंस्कार सकाळी रविवारी 9:30 वाजता होतात ना, 9 वाजता 1 तासभर असतात. आपल्या जवळच्या केंद्रात मुलांना खरंच पाठवा आणि खरंच तुम्हाला जर काही गरज हे आहे असं नाही मी म्हणत आहे, या मार्गाचा प्रचार प्रसार करा. या मार्गामध्ये आम्हाला जसा आनंद मिळाला स्वामी करो तुमच्या सगळ्यांना मिळो आणि सगळ्यांचे प्रश्न मार्गाला लागो आणि हे स्वामी कार्य घराघरात जावो, स्वामी घरोघरी जावो, हीच एक प्रार्थना झालेली सेवा महाराज माऊलींच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
त्यांची नोंदणी ते फॉर्म येतं त्याच्यावरती सगळ्यांची करून घ्या. लगेच. ओ पवार ताई, ऐका ना,
दोन टाकायचं.
ते याचा फॉर्म आहे का?
घेतलं घेतलं.
जायचं.
प्रसाद घ्यायचा.
नमस्कार. तर आत्ताच मी जाऊन आले केंद्रामधून. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं अगदी. आज गुरुवार आहे आणि असा योग यावा, महाराजांनी असं बोलवून घ्यावं, ही खरंच आपण कुठेतरी आपण महाराजांचे खरे भक्त आहोत आणि आपल्याला महाराज खरंच महाराजांचं लक्ष आहे आपल्यावरती हे असं म्हटलं जातं खरंच. कारण माझ्या ध्यानी मनीही नव्हतं की इथे कुठे केंद्र असेल आणि काय होईल, पण कसे योगायोग येतात महाराजांच्या सेवेमध्ये आपण आल्याच्या नंतर असे योग येतात ना की आपण अचानकपणे पोहोचतो तिथे, महाराजच आपल्याला बोलवून घेतात. अक्षरशः तिथे नामस्मरण सुरू असताना माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं. खरंच सांगते, खोटं नाही बोलणार, महाराजांची भक्त आहे, खोटं कशी बोलेन ना. तर इतकं छान वाटत होतं की मी तेव्हा काहीच शूट नाही केलं जेव्हा आम्ही सेवा करत होतो, कारण माझी ती मनस्थिती नव्हती की मी शूट करेन. मला फक्त महाराजांना स्मरण करायचं होतं आणि तेव्हा ती सेवा पूर्ण करायची होती, म्हणून मी मोबाईलला हात सुद्धा नाही लावला. मला फक्त एवढंच. ह्याच वेळेमध्ये माझ्या मिस्टरांचे 2 फोन सुद्धा आले, पण मी नाही उचलले ते. मला नव्हतं उचलायचे, कारण की मी महाराजांची सेवा करायला तिथे गेले, महाराजांनी मला बोलवलंय, तर माझं पूर्ण लक्ष महाराजांच्या सेवेतच लागलं पाहिजे. म्हणूनच मी अजिबात फोन नाही उचलला, फोन सायलेंट करून टाकला आणि मी शांतपणे महाराजांना स्मरण केलं, महाराजांची आरती केली, महाराजांचं नित्यसेवा जी असते ती पूर्ण केली. खरंच खूप छान वाटलं. माझ्याकडे ना शब्द नाहीत किंवा मला काय वाटतंय ह्या सेकंदाला मला काही माहीत नाही. आणि ह्या आधी 2 ते 3 दिवस महाराज, मी डोळे बंद केले ना की महाराज अक्कलकोटचे जे आपले महाराज आहेत ना, महाराजांची जी मूर्ती आहे ना ती माझ्या डोळ्यासमोर येत होती. 3 दिवस झाले मी विचार करते की असं का होतंय मला असं का होतंय की महाराज अशा पद्धतीने मला दर्शन का देत आहेत, महाराजांना मला काय सांगायचंय किंवा महाराजांना काय मला दाखवायचंय किंवा काय, असं म्हणजे नेहमी वाटायचं की महाराज मला बोलवत आहेत, मला अक्कलकोटला जायचंय. माझ्या 2-3 दिवसापासून माझ्या मनात हाच विचार आहे की मला अक्कलकोटला जायचंय, मला महाराज बोलवतात आहे. कारण मी जेव्हा जेव्हा डोळे बंद करते ना तेव्हा तेव्हा मला पहिले महाराज दिसतात. आणि कुठले आपल्या अक्कलकोटचे जे महाराजांची मूर्ती आहे ना, समाधी मठामध्ये जी मूर्ती आहे, महाराजांनी जिथे समाधी घेतली होती तिथे जी ते महाराजांचं हे केलेलं आहे ना, तर मला काय म्हणायचं मला कळत नाही, पण ती मूर्तीच म्हणेन मी. ती मूर्ती माझ्या डोळ्यासमोर येते, सारखी 3 दिवस झाले येत होती. तर त्या काकू सुद्धा मला आज म्हटल्या की ती मूर्ती तुझ्या डोळ्यासमोर येण्यामागचं कारण असू शकतं की महाराज तुला सांगतायत की इथे सेवा सुरू आहे, तू तिथे जा, तिथे आरतीला जा. मी म्हटलं का की तुमच्या तोंडून खरंच महाराजच म्हटले की असं, म्हणजे त्या स्वतः म्हटल्या की तुमच्या म्हणजे तुझ्या डोळ्यासमोर सारखे महाराज येतात आहे ना. मी म्हटलं हो येतात ते, 3 दिवस झाले आता. तर म्हणतात की महाराजांना तुला सांगायचं आहे की इथे दर गुरुवारी महाराजांची नित्यसेवा होते, आरती होते, तू तिथे जा, तिथे सेवा कर माझी, असं त्यांना तुला सांगायचं असेल म्हणूनच ते तुझ्या डोळ्यासमोर येत आहेत सारखे. तर खरंच मी कुठेतरी खूप नशीबवान आहे की महाराज माझ्याकडे आहेत आणि महाराज तुमची खरंच तुमचं कृपादृष्टी अशीच राहू दे माझ्यावरती. खूप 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 भाग्यवान आहे. महाराजांनी माझी साथ कुठेच नाही सोडली, मी कधीच नाही.